नमस्कार मित्रांनो, की आपण बघितलं की आत्ता अधिवेशन झालं आणि त्याच्यामध्ये जो आपला आर्थिक संकल्प आहे तो मांडला गेला आणि त्याच्यामध्ये इतक्या घोषणा ह्यावेळेस राज्य सरकारने केल्या की आता जे सांगायचं ठरलं तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यासाठी भरपूर घोषणा झाल्या अनेक, जे असेल गॅस सिलेंडरपर्यंत किती गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत दिले जातील, लाडकी बहीण म्हणजे याला बी 1,500 रुपये हा महिना त्यांनी घोषित केला महिलांसाठी. म्हणजे एक बाब जरा बघितली ना मित्रांनो, तर तुम्ही 5 वर्षामध्ये की 5 वर्षामध्ये तुम्ही एकदा बी अर्थसंकल्प मांडला नाही का? तर यांनी खूप वेळेस अर्थसंकल्प 5 वर्षात मांडला किंवा हे सरकार जे आहे व 2.5 वर्ष यांच्या हातामध्ये होते, 2.5 वर्षामध्ये यांनी असा कोणता निर्णय घेतला नाही. पण जेणेकरून काय झालं मित्रांनो की बुवा लोकसभेचं इलेक्शन झालं आणि लोकसभेमध्ये जे सत्तेतले जे पक्ष आहे किंवा सत्तेतलं जे सरकार आहे तर यांना खूप कमी जागा आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळाल्या. आणि येणाऱ्या सर्वेमध्ये काय आहे की बुवा सांगण्यात आलं की <clears throat> इतकी इतकी टक्केवारी हे जे सरकार आहे यांना एवढेच टक्केवारी मतदान होईल आणि यांची परत काही सत्ता येणार नाही. म्हणजे जो पोल आहे, एक्झॅक्ट पोल आहे, हा यांच्या विरोधात दाखवण्यात आला. आणि मग त्यामुळं काय झालं मित्रांनो की यांच्या हातामध्ये काय होतं आता किंवा आता येणाऱ्या विधानसभा आहे, मग त्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर मग अशा पद्धतीनं यांनी, मी तर सांगतो मित्रांनो, फक्त यांनी गाजर दाखवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे की प्रत्येक गोष्टी आता मी <clears throat> जे सांगतोय की बुवा यांना जर खरीच तळमळ असेल तर जे प्रोत्साहन अनुदान आहे की बुवा जे नेहमी जे शेतकरी कर्ज भरतात आणि त्यांच्यासाठी जे प्रोत्साहन अनुदान होतं 50,000 रुपये, हे किती वर्षापासून देतात हे, म्हणजे आजपर्यंत बी काही शेतकरी त्याच्यापासून वंचित आहे. आणि अजून बी तीच घोषणा, म्हणजे यांनी अर्थसंकल्पात काही घोषणा असं केल्या की परत परत त्याच घोषणा यांनी काही अर्थसंकल्पामध्ये मांडलेल्या आहे मित्रांनो. म्हणजे काय केलं आहे की बुवा आता जनतेची एक दिशाभूल करायची म्हणजे राहिलेल्या दिवसामध्ये. आणि यांना जर खरंच वाटत असेल मित्रांनो की शेतकऱ्याविषयी जर तळमळ असेल किंवा <coughs> जी लाडकी बहीण ह्या ज्या गोष्टी यांनी केल्या किंवा ह्या योजना देऊ राहिले, तर मला सरकारला एकच सांगायचं आहे की तुम्ही जे बी देता ना आता तुम्ही जे देणार आहे किंवा तुम्ही ज्या घोषणा केलेल्या आहे तर फक्त आचारसंहिता कधी लागणार हे पण तुम्हाला माहिती आहे. आणि आचारसंहितेच्या आधी जर तुम्ही ह्या अंमलात जर गोष्टी आणल्या किंवा त्या दिल्या तर खरंच आम्हाला बी वाटेन का सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे किंवा जनतेच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. आणि ठामपणे म्हणजे आता काय वाटू राहिले की तुम्ही एकदम असा काय म्हणतो आपण त्याला, जसं ढगफुटी होती आणि पाऊस पडतो आणि इतका पाऊस पडतो की तिथं ते उत्खनन होतं किंवा त्या जमिनी उद्ध्वस्त होत्या, वाहून जाता. तशा पद्धतीने यांनी काय केलं, इतकं घोषणाचा वर्षाव केला मित्रांनो की लोकाला बी काही समजाना. म्हणजे लोक हे समजू म्हणजे त्यांना वाटतं की बुवा लोकाला समजत नाही, पण लोकाला बी समजू राहिलं की यांनी ह्या घोषणा का केल्या. आणि जर यांना तळमळ वाटत असेल, मी जसं सांगितलं की आचारसंहिता लागण्याच्या आधी यांनी जरा हे म्हणजे प्रोत्साहन अनुदान तर एकही शेतकरी तुम्ही असं ठेवू नका की त्याला ते मिळणार नाही त्यापर्यंत आचारसंहितेच्या आधी. दुसरी गोष्ट की हे बहीण भावाचं जे केलं आहे तुम्ही लाडकी बहीण, मला एक सांगा मित्रांनो, तुम्ही आता पहिला हप्ता तुम्ही सुरुवातीला देता, कारण तुम्हाला माहिती आहे की बुवा यांना फक्त इलेक्शनसाठी हा पैसा द्यायचा आहे आणि निवडून यायसाठी द्यायचा आहे, हा पहिला हप्ता देतील. पण मला काय सांगायचं आहे की तुम्ही देताना मग असं करा की बुवा आचारसंहिता जे लागेल ते 2 महिने काय इलेक्शन राहतील त्याचे बी 2-3 हप्ते एकटी टाकून द्या, म्हणजे आम्हाला बी समजन का बुवा खरंच यांची लाडकी बहीण यांनी मान्य केली की आपली लाडकी बहीण आहे. पण हे <coughs> फक्त जनतेला फसवण्यासाठी या घोषणा आहे की जनता बी ते बघणार आहे. पण हे जे करताना हे सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या ना, तर सरकारला आपली तेवढीच विनंती आहे की बुवा हे जर तुमच्या मनातून तुम्हाला करायचं आहे तर खरंच आम्हाला आचारसंहितेच्या आधी ह्या गोष्टी आमच्या पदरात पडल्या तरच आम्ही खरं समजू, नाहीतर आता सर्व जनतेला माहीत झालेलं आहे की ह्या पुऱ्या थापा आहे आणि तुमच्या थापाला कोणीही म्हणजे भुलणार नाही किंवा बळी पडणार नाही. म्हणून आपली सरकारला विनंती एवढीच आहे की तुम्हाला जरा खरंच जर जनतेची कळकळ वाटत असेल तर ह्या गोष्टी तुम्ही आचारसंहितेच्या आधी द्यावा, हीच आपली सरकारकडे विनंती मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.